उर्वशी. अर्जुन अस्त्रप्राप्तीकरता देवलोकी गेला असता इंद्राने आपल्या या पुत्राचे उत्तम स्वागत केले. सर्व अस्त्रांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर इंद्राने म्हटले, हे पुत्रा, आता तू गंधर्वास्त्राचे अध्ययन कर. तेव्हा चित्रसेन गंधर्वाने अर्जुनाला नर्तन, गायन आणि वादन यांचे उत्तम शिक्षण दिले. अर्जुन उत्तम विद्यार्थी असल्यामुळे त्याने या कला लवकरच आत्मसात केल्या. एकदा इंद्रसभेत अर्जुनाच्या मनोरंजनार्थ अप्सरांचे नृत्य गायन चालू असताना अर्जुनाचे नेत्र उर्वशीवर खिळले. तो अनिमिष नेत्रांनी तिच्याकडे एकटक बघू लागला. त्यामुळे इंद्राला वाटले की अर्जुनाचे मन उर्वशीवर जडले आहे. त्याने चित्रसेन गंधर्वास बोलाविले आणि सांगितले, अर्जुन सर्व विषयात पारंगत झालेला आहे. मला वाटते की त्याने आता स्त्रीसंग विशारदही व्हावे. तेव्हा उर्वशीला तू अर्जुनाची सेवा करण्यास पाठव. चित्रसेनाने देवेंद्राचा निरोप उर्वशीला दिला आणि तिच्यासमोर अर्जुनाचे बरेच गुणकीर्तनही केले. त्याचे वर्णन ऐकून स्मितहास्य करीत उर्वशी म्हणाली, चित्रसेना, तुझ्या वर्णनाने माझ्या मनातही काम भावना उद्दीपित झालेली आहे. मी स्वेच्छेने सुखपूर्वक योग्य वेळी त्याच्याकडे जाईन. अशा प्रकारे गंधर्वाला निरोप देऊन उर्वशी स्नान करण्यास गेली. उत्तम असे सुगंधी स्नान करून तिने प्रसाधन केले. तिच्या शरीराला सुगंधी अंगराग लावले. सुंदर वस्त्र आणि मौल्यवान अलंकार परिधान केले. सुवासिक फुलांच्या हारांनी स्वतःला सजवले. तिला तेव्हा असे वाटले की सुंदर शय्येवर ती अर्जुनाशी रममाण होते आहे. चंद्रोदय झाल्यानंतर ती अर्जुनाकडे निघाली. उर्वशीचे नितंब विशाल होते. तिचे कोमल भुरभुरणारे केस वेणीत बांधले होते व त्यावर चंद्रविकासी कमळे माळली होती. भ्रुकुटी नर्तन, मधुर भाषण, कोमल कांती व सौम्य भावांनी ती मंडित होती.
अंगरागाचा लेप दिलेले, सुंदर हारांनी विभूषित असलेले तिचे उन्नत उरोज सुंदर दिसत होते. तिच्या पोटाचा सुंदर भाग त्रिवळीच्या रेषांनी सुशोभित झाला होता. तलम वस्त्रांनी झाकलेले, उंच व पुष्ट नितंब असलेले, कमरपट्ट्याने भूषविलेले निर्दोष जघन विशेष शोभत होते. तिच्या दोन्ही पायांचे घोटे मांसल असून पायाचे तळवे आणि बोटे आरक्त वर्णाची होती. दोन्ही पाय कासवाच्या पाठीसारखे उन्नत असून ते नुपुरांनी शोभत होते. माफक मद्यपान केल्यामुळे ती उत्तेजित झालेली होती. तिने अत्यंत तलम मेघवर्णाची सुंदर ओढणी अंगावर घेतली होती. त्यामुळे ती विरळ मेघांनी आच्छादिलेल्या आकाशातील चंद्रकोरीप्रमाणे भासत होती. याप्रमाणे सजून धजून ती अभिसारिका अर्जुनाच्या भवनात आली. तिला असे अवेळी आल्याचे बघून अर्जुन शंकित मनाने तिला सामोरा गेला. तिचे एकंदरीत रूप आणि तिच्या चेहऱ्यावरील भाव बघून त्याने लाजून डोळे मिटून घेतले व तिला म्हणाला, हे श्रेष्ठ अप्सरांमध्ये श्रेष्ठ असलेल्या उर्वशी, मी तुझा सेवक अर्जुन तुझ्या पायावर मस्तक ठेवतो. त्याचे भाव बघून व त्याचे बोलणे ऐकून उर्वशी बेचैन झाली व त्याला म्हणाली, देवेंद्रांच्या आज्ञेने चित्रसेनाच्या अनुरोधाने मी येथे आली आहे. तू देवसभेत माझ्याकडे टक लावून बघत होतास, त्यामुळे तुझ्यावर अनुरक्त होऊन मी तुझ्याकडे आली आहे. मी तुझी उत्तम परिचर्या करेन. मी स्वतःही अनंगशरांनी विद्ध झालेली आहे. हे ऐकून अर्जुनाने आपल्या दोन्ही कानांवर हात ठेवले आणि तो म्हणाला, तुझे बोलणे माझ्या कानात तप्त शिशाच्या रसाप्रमाणे शिरत आहे. माता कुंती, माद्री, शची यांच्याप्रमाणेच तू मला पूज्य आहेस. तुझ्याविषयी इतर कुठलाही विकार माझ्या मनात उद्भवणे शक्य नाही. तू आमच्या वंशाची जननी आहेस, त्यामुळे तू मला गुरुपेक्षाही श्रेष्ठ आहेस. तुझ्याकडे एकटक बघण्याचे कारणही तेच आहे. तुझे बोलणे मला रुचले नाही. आम्ही सर्व अप्सरा स्वर्गवासियांकरता अनावृत्त आहोत. पुरुवंशातील कितीतरी पुत्र, नातू तपश्चर्या करून येथे येतात आणि आम्हा अप्सरांशी रममाण होतात. तेव्हा तू मला गुरुस्थानी मानू नकोस, माझा त्यागही करू नकोस. त्यापेक्षा माझी कामेच्छा पूर्ण करणे जास्त इष्ट आहे. हे माते, तू असे बोलू नकोस आणि पुत्राप्रमाणे माझा सांभाळ कर.
हे ऐकून उर्वशी क्रोधाने बेभान झाली. ती थरथर कापू लागली. तिची भ्रुकुटी वक्र झाली आणि तिने अर्जुनाला महाभयंकर शाप दिला. तू नपुसक होशील आणि सन्मानरहित होऊन स्त्रीवेश धारण करून स्त्रियांमध्ये नृत्य करशील. अर्जुनाच्या डोक्यावर तर वज्राघातच झाला. त्याने लगेच चित्रसेनाकडे जाऊन घडलेली घटना सविस्तर सांगितली. विशेषतः स्वतःला मिळालेल्या शापाचे वारंवार स्मरण करून दिले. चित्रसेन इंद्राकडे गेला व त्याला सर्व वृत्तांत कथन केला. इंद्राने अर्जुनाला बोलावून घेतले व म्हटले, तुझ्यासारख्या पुत्रामुळेच कुंती सुपुत्रवती झाली आहे. तू जितेंद्रिय आहेस. तू या बाबतीत ऋषीमुनींनाही मागे टाकले आहे. उर्वशीने दिलेला शाप तुझ्यासाठी वरदानच ठरेल. तुला वनवासानंतर तेराव्या वर्षी अज्ञातवासात जायचे आहे. एरवी तुझे रूप लपवणे कठीण केले असते. नर्तक वेश आणि नपुसक हा भाव यामुळे तुझे कार्य सिद्ध होईल. त्या एक वर्षापुरताच उर्वशीच्या शापाचा परिणाम दिसेल. त्यानंतर तू शापमुक्त होऊन तुझे पुरुषत्व तुला परत मिळेल. मला तुझा पुत्र म्हणून खूप अभिमान वाटतो. अर्जुन त्यामुळे आश्वस्त झाला. त्यालाही इष्टापत्तीच वाटली. कामभावनेने प्रेरित झालेल्या स्त्रीला जर नाकारले तर ती कुठल्या थराला जाऊ शकते याचे उर्वशी उत्तम उदाहरण आहे. तिच्यासारख्या करारी रूपगर्वितेला हा अपमान सहन करणे अशक्यप्राय वाटले, यात नवल ते काय? महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.